येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर व्हेरी गुड मॉर्निंग, नमस्कार, राम राम. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला. नुकताच आपण एक काल व्हिडिओ घेतला होता ज्या तुमच्या पेंडिंग एक्झाम आहेत, that is Mahatransco, PMC आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, सोबतच मीरा भाईंदर महानगरपालिका वगैरे, ओके, यांच्यासुद्धा तुमचा पेपर असणार आहे. त्यामध्ये थोडा वॅकन्सी वगैरे फार कमी होत्या. मोस्टली विद्यार्थ्यांचं टार्गेट तर सध्या परिस्थितीत दोन दिसत आहे, एक Mahatransco and second is Pune municipal corporation. आता PMCचा फॉर्म कोणी भरलेला आहे रे? 2024च्या विद्यार्थ्यांनी. ओके, तर तेच विद्यार्थी आता ज्या विद्यार्थ्यांनी 2024 मध्ये PMCचा फॉर्म भरला आहे ते सुद्धा महाट्रान्सकोला तेवढं टार्गेट करत नाही, ते टार्गेट करताय फक्त आणि फक्त पर्टिक्युलर PMCला, because त्यांना माहिती आहे की नवीन पोरं त्या ठिकाणी सध्या फॉर्म भरण्यासाठी एलिजिबल नाही आहेत. तर जेवढी कॉम्पिटिशन त्यावेळेस होती तेवढीच त्यांना आता पण आहे आणि त्याच्यामध्ये पद म्हणजे जागा सुद्धा वाढलेल्या आहेत. नवीन विद्यार्थी फक्त आणि फक्त मोस्टली टार्गेट करतायत महाट्रान्सको एक्झामला आणि समवट महानगरपालिका तुमच्या ज्या असेल, ठाणे महानगरपालिका असेल आपली आहे ना, त्यानंतर नाशिक महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकेचं जे पूर्ण अपडेट आहेत genuine, okay, with exam date, with advertisement date, हे मी तुम्हाला सोमवारी देणार आहे. ओके, मंडेला नाशिक महानगरपालिकेची जाहिरात दिनांक सुद्धा या ठिकाणी आपण त्या ठिकाणी डिटेल त्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत. आता करू शकतो, बट ऍक्च्युली काय आहेत ना, त्याबद्दलची माहिती आणखी आपल्याला प्राप्त झालेली नाही आहेत. ओके, ते प्राप्त होणार आहेत आणि सोमवारी आपण तुम्हाला त्याबद्दलचं निवांत पूर्ण आपण डिस्कशन त्याबद्दल करणार आहोत. बट सगळ्यात चर्चेत असलेला आणि सगळीकडे ज्याची आता चर्चा सुरू झालेली आहे, चर्चा तुफान सुद्धा त्या ठिकाणी आलेला आहे, मला सुद्धा त्याबद्दलचे सगळ्यात जास्त मेसेज येत आहेत, and that is all about PWD, public works department. Okay, सार्वजनिक बांधकाम विभाग 2023 मध्ये, नुकताच 2023 मध्ये त्याची जाहिरात येऊन गेलेली होती. ओके, एक जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जाहिरात सुद्धा त्याची प्रसिद्ध झालेली होती. 532 जागा त्या ठिकाणी कनिष्ठ अभियंत्याच्या होत्या, ज्युनियर इंजिनियरच्या, आणि जवळपास 1378, ओके, आकडा कन्फर्म नाही आहे, पण 1378 जागा त्या ठिकाणी CA, that is civil engineering असिस्टंटच्या होत्या. ओके, आता जर तुम्ही चेक केलं असेल तर एक मात्र नक्की आहे, ओके, आपण WRD WCD इतकं पिरियॉडिकली या जाहिराती येत नाहीत. ओके, सहसा म्हणजे WRD तरी एकदाच तर ठीक आहे, प्रत्येक 3-4 वर्षानंतर आपल्याला WRD जाहिरात दिसते. WCD somewhat एक त्याला पिरियॉडिक इयर असतात, त्यानंतर त्याची जाहिरात प्रसिद्ध होते. बट PWD एक अशी जाहिरात आहे, ओके, आणि तुम्ही डिप्लोमाच्या फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्याला जरी विचारलं की त्याला स्पर्धा परीक्षा जर द्यायची आहे तर एखाद्या एक्झामचं नाव सांग बाबा, कोणती एक्झाम असतं स्पर्धा परीक्षेमध्ये, तर सरळ नाव राहते, पहिलं नाव तर PWD, public service department. आता हे सगळ्यांच्या तोंडामध्ये का बरं PWDच बसलेलं आहे? इंजिनिअरिंग असू द्या, तुम्ही डिप्लोमाचा विद्यार्थी असू द्या किंवा ITI वाला असू द्या जो CA चा पेपर देणार आहे, ड्राफ्ट्समॅनचा, PWD सांगतो का बरं? कारण की रुटीनमध्ये येणारी जाहिरात आहे. प्रत्येक 2-3 वर्षामध्ये याची पदभरती येतं म्हणजे येतं. 2019-20ला पण झालेली होती, 2023ला पण झाली होती, त्याआधी 2016ला पण झाली, त्याआधी 2014ला पण झाली. ओके, 2014ला पण ऍड आली होती, महापरीक्षा घेतलं, 16ला पण महापरीक्षाने घेतलं, 19-20ला पण महापरीक्षाने घेतलं, 23ला TCS ने त्याला कंडक्ट केलं PWD ची जाहिरात. आणि आता 2025 मध्ये परत या सगळ्या गोष्टींना वेग आलेला आहे. प्रत्येक गोष्टीला आता वेग आलेला आहे PWD मध्ये. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काय तर प्रत्येक 2 वर्षामध्ये PWD मध्ये आता बल्कमध्ये वॅकन्सी आहे ना परत रिक्त होतात प्रत्येक 2 वर्षानंतर, कारण की पूर्ण डिपार्टमेंट इंजिनिअरिंग आहेत पूर्ण, आणि त्या ठिकाणी पूर्ण जवळपास 95% PWD विभागामध्ये जवळपास 95% पदं हे सिव्हिल इंजिनिअरिंगचे असतात. 5% पदभरती तर राहणारच आहे, जे नॉर्मल लोकांची असते ना त्यांना तर त्या 5% मध्ये येतातच, पण मॅक्सिमम या ठिकाणी अभियंते असतात, बरोबर आहे. आणि सगळ्यात चांगली न्यूज आपल्यापर्यंत आता येत आहे. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे परवाला 15 सप्टेंबरला आपला इंजिनियर्स डे सुद्धा आहे, अभियंता दिवस. आणि अभियंता दिवसाच्या निमित्ताने एक चांगली बातमी तुमच्यासमोर आता घेऊन येतोय पब्लिक सर्व्हिस डिपार्टमेंटची. बट काही गोष्टी ज्या PWD बद्दल चुकीच्या फिरत आहे जाहिरातीबद्दल, त्या मी आज तुम्हाला क्लिअर करतो. ओके, जाहिरात कधी येणार, काय येणार आणि 23चं सगळं अनालिसिस सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. सुरुवात करतो आपला PWD चा ITI का सांगतो. बघा दोन्ही पद रिक्त आहे बरं, JE पद रिक्त आहे आणि CE ची किती आहे तेही सांगतो. पहिले ITI थोडा तुम्ही समजून घ्या आणि त्याच्यावरून तुम्ही थोडं गेस करा यार की जाहिरात कधी येणार. ओके, लगेच जाहिरात येणार, सप्टेंबरमध्येच येणार, आताच येणार, लागा तयारीले, करा बॅच हे आमची, असं तसं अजिबात नाही. समजून घ्या नीटप्रमाणे. सगळ्यात पहिले मंजूर पदे जे आहेत, ओके, ते किती आहे तर कनिष्ठ अभियंता स्थापत्य 1064 पदे JEच्या PWD मध्ये. त्याच्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक that is CEA civil engineering assistant 3010 पदे, हे मंजूर रिक्त पदे PWD मध्ये आहे सद्य परिस्थितीत. आताच्या परिस्थितीत किती रे मग, तर that is कनिष्ठ अभियंत्याचे 1064 आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकच्या 3010. संवर्गात सरळ सेवेची पदे मंजूर आहे. ओके, मंजूर झालेली पदांची नावं मी तुम्हाला सांगितले. थोडा ITI तुम्ही आता एकदा बघा. ओके, काय सांगतोय आता तुम्हाला क्लिअरली दिसणार नाही, मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगतो. वरचं तुम्ही ते सगळं आपल्या काही याचं कामाचं नाही. ओके, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की असं असं मंजूर पदे आहे. इथून बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या संवर्गात सरळ सेवेची अनुक्रमे 1064 व 3010 मंजूर पदे आहेत. सदर सर्वांगाच्या रिक्त पदांची संख्या निश्चित आकडेवारी शासन स्तरावर वेगळ्याने नोंदवलेली अथवा संकलित करण्यात आलेली नाही. याचा अर्थ असा आहे की हे जे आहे ना, हे आता सद्य परिस्थितीत 1064 आणि 3010 हे सद्य स्थितीत रिक्त पदे आहे, पण अजूनही वेगवेगळ्या स्तरांवरती, ओके, अजूनही वेगवेगळ्या शासन स्तरावरती अजूनही आकडेवारी निश्चित झालेली नाही. म्हणजे अजून जे कोणते आहे ना, जिथे कोणते त्याचे परिमंडळ वगैरे आहे PWD चे, ओके, आणखी कोणते जे त्याचे फॉर एक्झाम्पल एखादा विभाग असतील तर प्रत्येक विभागाची अजूनही आकडेवारी या ठिकाणी आलेली नाही रे बाबांनो. ओके, हे आताच्या ह्याच्या टेंटेटिव्ह 1064 आणि 3000 पदे आहे म्हणते. त्यानंतर सदर माहिती उपलब्ध नसल्याने ती आपल्या सद्यस्थितीत उपलब्ध करून देता येणे शक्य नाही, कारण की ते पूर्ण माहिती अजूनही महाराष्ट्रामध्ये जेवढे कोणते PWD चे विभाग आहे त्याची संपूर्ण माहिती, संपूर्ण रिक्त पदे अजूनही आली नाही, ते एकत्रित करण्याचं काम सुरू आहे. ओके, जेवढी माहिती विभागाकडे आलेली आहे त्यानुसार हे आकडेवारी आहे 1064 आणि 3010 पूर्ण माहिती आहे. आणि अजून सगळ्या विभागांना सांगितले आहे की तुम्ही तुमचे रिक्त पदे जे कोणते असेल विभागाद्वारे ते आम्हाला कळवा आणि त्यानंतर एक फायनल आकडा त्या ठिकाणी बनणार आणि मगच त्याच्यानंतर त्याच्यावरती ओके त्यांना मान्यता भेटणार आणि मग ही जाहिरात मात्र प्रसिद्ध होणार. मग आता तुम्हालाही माहित आहे, जेवढे पद रिक्त असते तेवढ्या जागा भरल्या जातात का? नाही. जेवढे पद रिक्त आहेत तेवढ्या जागा येतात, तेवढ्या वॅकन्सी येतात का? नाही. ते समवॉट काही पर्सेंटेज जागा येत असतात. ओके, पण टेंटेटिव्हली जर तुम्ही विचार केला, ओके, तर हे तर एवढं तर पक्का आहे की जेईचे जे पद आहेत ना ते 700 प्लसच येणार, 700, कारण की आता जवळपास 1064 आहे. जाहिरातीमध्ये एवढा जरी आकडा पकडला ना तरी 700 प्लस जेईच्या जागा येणार, याच्यामध्ये आणखी वाढ होईल, कमीत कमी 700 पदांची जाहिरात ही येणार. कधी येणार ते सांगतो, लक्षात घ्या. आणि CA चे मात्र आता 2023 मध्ये पण एक्झाम झाली, त्यामध्ये पण 1378 पदांची ही जाहिरात आलेली होती. ओके, आता तर मंजूर पदच 3000 पेक्षा जास्त आहे. ओके, तर हे सुद्धा 1500 प्लसच या CA चे पद या ठिकाणी जाऊ शकतात. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की सर जाहिरात कधी येणार, आता लक्षात घ्या, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबर नंतर परत काय त्याची आचारसंहिता लागणार आहे आपल्याकडे, मोस्टली चान्सेस आहे. ओके, महानगरपालिकेच्या आचारसंहिते वगैरे लागतील आणि तुम्हाला माहिती आहे आचारसंहितेमध्ये जाहिराती येणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, जाहिराती येत नाही. ओके, आणि तसंही जर हे नसलं पण असतं ना, ओके, म्हणजे इलेक्शन वगैरे नसलं पण असतं, आचारसंहिता नसली पण असती तरी ऑक्टोबरमध्ये ही जाहिरात आली नसती. ओके, ऑक्टोबरमध्ये पण आहे, दिवाळीचं वगैरे सण आहे, नोव्हेंबरमध्ये पण आहे, डिसेंबरमध्ये पण आहे, म्हणजे 2025 मध्ये तरी तुम्हाला PWD ची जाहिरात दिसून येणार नाही, लक्षात घ्या, कारण की अजूनही विभागाद्वारे माहिती घेणं सुरू आहे, बरोबर आहे. हे पूर्ण माहिती येणार, त्यानंतर मग त्याचा पूर्ण आराखडा तयार होणार, त्यानंतर त्याला मान्यता भेटणार, त्यानंतर एक्झाम कंडक्टिंग बॉडी, ओके, आणि त्यानंतर हे सगळं बनल्यानंतर मग त्याची जाहिरात प्रसिद्ध होणार. ती ह्या सगळ्या गोष्टी 1-2 महिन्यामध्ये होण्यासारख्या नाही, लक्षात घ्या. कोणी आता मी त्या दिवशी बघितलं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जाहिरात येणार PWD ची, लागत येईल अजिबात नाही, शक्यच नाही. 2025 मध्ये PWD ची जाहिरात येणं शक्य नाही.
बरोबर आहे. आता काही विद्यार्थ्यांना खूप खराब वाटेल मी असं बोललेलो की सर का बरं असं बोलताय, पण जे आहे ते आहे, जे जेन्युइन आहे ते तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल. ओके, बोलायला तर मी सांगू शकतो नोव्हेंबरमध्ये जाहिरात येणार, लागा रे भाऊ तयारीले, असं बोलून तुमचं टार्गेट शिफ्ट करण्याचं कारण असेल हे, बरोबर आहे ना, की तुम्ही आता पूर्ण PWD तयारीला लागले पाहिजे. नो, आता जे तुमचं टार्गेट असायला पाहिजे, ओके, ते टार्गेट तुमचं महाट्रान्सको असायला पाहिजे, PMC असायला पाहिजे, म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा एक्झाम, WRD WCD, हा WRD WCD मात्र 2025 मध्ये येणार, त्यासाठी प्रयत्न सुद्धा सुरू आहे. ओके, त्यासाठी प्रयत्न सुद्धा सुरू आहे. तर या एक्झाम मात्र 2025 मध्ये येणार असं मी तुम्हाला सांगू शकतो, बट PWD नाही, कारण की मी फॉल्स इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मला सांगायची अजिबात गरज नाही. ओके, सो जानेवारी महिन्यामध्ये मात्र, ओके, 2026च्या जानेवारी महिन्यामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध होण्याची दाट शक्यता आहे. जानेवारी किंवा मोस्टली फेब्रुवारीपर्यंत 3 ते 4 महिन्याचा कालावधी या संपूर्ण प्रोसेसला लागणार आणि ज्यावेळेस हे पूर्ण कारवाई पूर्ण होणार 2026 मध्येच तुम्हाला जाहिरात दिसून येणार, 25 मध्ये अजिबात दिसणार नाही. बरोबर आहे. आणि बघा 2019-20, 2023-24 आणि लगेच 2025-26, बरोबर जो टाइम आहे 16 पासून चेक करा, 2016, 2019, 2022-23 आणि लगेच 2026-25 मध्ये शक्य नाही, पण जाहिरात येणार एवढं पक्क, कारण की आहे जागा रिक्तपदे आहे आणि PWD ला पिरियडिकली त्यांच्यामध्ये रिक्रुटमेंट करावीच लागते, कारण की 95% डिपार्टमेंट हे अभियंत्यावर आहे पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटमध्ये. ओके, हा, मग आता आपल्याला तयारी तर करावी लागेल आता. ओके, आता तयारी तर करावी लागेल. तयारी म्हणजे काय खूप वेगळी करायची आहे का? WRD WCD सारखंच PWD चा पेपर होतो. WRD पण झाला तुमचा 19-20 ला, त्याचा पेपर झाला 22-23 मध्ये, बरोबर आहे. 19-20 ची ऍड होती WRD ची, ते झाली 22-23 मध्ये. WCD पण तुम्ही दिला CA JE चा पेपर, WRD CA पण तुम्ही दिला 22-23 मध्ये, त्यानंतर जिल्हा परिषदेचे पेपर तुम्ही दिले 22-23 मध्ये आणि PWD पण तुम्ही दिला होता 22-23 मध्ये, बरोबर आहे. पेपर आताच झालेला आहे नुकताच 2 ते 3 वर्ष आधी, तुम्हाला आता परत त्याची काही वेगळी प्लॅनिंग करण्याची गरज नाही. ओके, पण त्यामध्ये तुमचं सिलेक्शन का नव्हतं झालं रे? WRD मध्ये तुमचं सिलेक्शन का नाही झालं त्यावेळेसच्या, WCD मध्ये का नाही झालं JE च्या याच्यामध्ये, PWD मध्ये का नाही झालं, जिल्हा परिषद मध्ये का नाही झालं? त्याचं कालच कारण मी तुम्हाला सांगितलं, वाचलेलं फक्त आणि फक्त अभ्यास केलेलं MCQ book. परत अनालिसिस चेक करून घ्या तुम्ही 2022-23चं. बघा जाहिरात 2023 ची आली होती PWD मध्ये, त्यावेळेस किती होत्या रे कनिष्ठ अभियंत्याच्या जागा? 532 होत्या. किती होत्या? 532. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क याच्यामध्ये जागा होत्या 1378. ह्या दोन जागा, ओके, 532 जेईच्या आणि 1378 जागा सीईच्या होत्या, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटच्या. 2023 ची जाहिरात कम्प्युटर बेस्ड टेस्ट CBT घेणार होते. ओके, आता हे CBTचा पॅटर्न ह्याच पॅटर्न राहणार आहे, कारण की 23 ची एक्झाम सुद्धा TCS नच कंडक्ट केली, पण 26 ची सुद्धा जानेवारी महिन्यात जाहिरात येणार आहे ना, हे सुद्धा TCS conduct करेल. लक्षात आलं? काय पॅटर्न होता? मराठी इंग्रजी सामान्य बौद्धिक चाचणी, प्रश्न 25, मार्क 50.
25 प्रश्न होते नॉन टेक्निकलचे आणि 75 प्रश्न होते तुमचे टेक्निकलचे. इथं तुमचा जो फेवरेट टॉपिक आहे ना टेक्निकल, हाय वेटेजवाला टॉपिक आहे भाऊ. आणि 150 मार्काचं टेक्निकल होतं आणि 50 मार्काचं नॉन टेक्निकल होतं. ओके, 200 मार्काचा पेपर, 100 प्रश्न 90 मिनिटात सॉल्व्ह करायचा. 1.5 तास दिले होते, 90 मिनिटात 100 प्रश्न सॉल्व्ह करा, बरोबर आहे. That is all about तुमचा. आणि हाच पॅटर्न तुमचा राहतील 2026च्या जानेवारी महिन्यातल्या जाहिरातीमध्ये. 25 मध्ये तर जाहिरात शक्य नाही तुम्हाला भाऊ, बाकी कोण काय बोलतो त्याचं मला काही नाही. ओके, मी सांगू शकतो नोव्हेंबरमध्ये जाहिरात येणार, लागत येईल, अजिबात नाही, नाही येणार. 2026 जानेवारी महिन्यानंतरच ही जाहिरात संपूर्ण येणार. जानेवारी महिन्यापर्यंत पूर्ण आचारसंहिता राहणार आहे, लक्षात घ्या, त्यानंतरच ही जाहिरात प्रसिद्ध होणार. हा, पुढे बघा, त्याच्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. हा, इलिजिबिलिटी सांगतो रे काय काय होतं, लक्षात घ्या. कनिष्ठ अभियंताला तुम्हाला कोण कोण एलिजिबल केलं होतं? सगळ्यात पहिले जाहिरात आली होती ना, जाहिरातीमध्ये म्हटलं होतं फक्त पदविका पाहिजे म्हटलं होतं, डिप्लोमा चालेल बा. ज्यावेळेस जाहिरात आली होती 2023 मध्ये फक्त डिप्लोमा चालेल असं मेन्शन केलं होतं. त्यानंतर मग अपडेट झालं होतं, बरोबर आहे. आणि अपडेशन आल्यानंतर मग एक सूचनापत्र काढण्यात आलं होतं आणि म्हटलं होतं की कनिष्ठ अभियंतामध्ये डिग्री सुद्धा एलिजिबल असणार आहे. पण ज्यावेळेस मुख्य जाहिरात आली होती त्यावेळेस फक्त डिप्लोमा सांगितलं होतं, मग अपडेट झालं आणि मग सांगितलं की कनिष्ठ अभियंत्यासाठी डिप्लोमा पण एलिजिबल आहे आणि डिग्री सुद्धा या ठिकाणी एलिजिबल करण्यात आलेली होती. तसंच कनिष्ठ अभियंता सहाय्यक यासाठी इथे लिहिलं आहे तुम्हाला कोण कोण एलिजिबल दिलं आहे. तर सगळ्यात पहिले म्हटलं तर 10वी, कमीत कमी 10वी पास पाहिजे. त्याच्यानंतर काय म्हटलं, शासनाकडून मान्यता प्राप्त ओके संस्थेकडून घेण्यात येणारा किमान स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाचा 1 वर्षाचा पाठ्यक्रम, 1 वर्षाचा जो सिव्हिल ड्राफ्टमॅनचा कोर्स असतो तो सुद्धा विद्यार्थी एलिजिबल होता. त्याच्यानंतर पदवीधारक सुद्धा एलिजिबल होता, पदविका सुद्धा, म्हणजे 1 वर्षाचा ITI चा कोर्स सुद्धा चालत होता तुमचा, ड्राफ्टमॅनचा डिप्लोमा पण चालत होता आणि डिग्री, सगळेच विद्यार्थी या ठिकाणी सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटसाठी एलिजिबल होते. आणि याचा एक्झाम पॅटर्न अगेन सेम, 25 प्रश्न तुमचे कशाचे नॉन टेक्निकलचे आणि 75 प्रश्न परत तुमचे टेक्निकलचे. याचा पण एक्झाम पॅटर्न सेमच होता, 90 मिनिटात तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. बट डिफिकल्टी लेवल इतकी सोपी होती CA ची, जागा सुद्धा जास्त होता, कट ऑफ पण फार कमी लागला आणि डिफिकल्टी लेवल पण फार इझी या ठिकाणी टाकली होती CA ची, बरोबर आहे. So that is all about तुमच्या हे इंग्लिशमध्ये सिमिलर वर्ड, अपोजिट वर्ड, पॅसेजवरती वगैरे तुम्हाला क्वेश्चन होते. मराठीमध्ये अगेन सेम समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, पॅसेज होता. जनरल नॉलेजमध्ये चालू घडामोडी, भारताचा इतिहास, भारताचा भूगोल, महाराष्ट्र इतिहास, महाराष्ट्राचा भूगोल, ओके. आणि करंट अफेअर तर मोठ्या प्रमाणात त्यावेळेस TCS ने विचारलेलं होतं. ज्यावेळेस 2023 मध्ये TCS exam conduct करत होतो ना, त्यावेळेस एक्झाम टायमर नव्हते. ओके, आता TCS ने नवीन पॅटर्न सुरू केलाय. ज्या ज्या नवीन एक्झाम TCS conduct करतोय सगळ्यामध्ये तो एक्झाम टायमर टाकतो आहे. तर तुमच्या 2026च्या PWD पेपरमध्ये तुम्हाला हा एक्झाम टायमर सुद्धा दिसून येणारच. सिव्हिल इंजिनिअरिंग मध्ये building construction material, SOM, TOS, SA वगैरे संपूर्ण सिलेबस, जे कोणते तुमचे 14 सब्जेक्ट आहे ना टेक्निकलचे, हे संपूर्ण 14 सब्जेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी होते.
कशाला, तर PWDच्या तुमच्या एक्झाम पॅटर्नला. ओके, हे सगळं होतं तुमचं. आता लक्षात घ्या, नेमकं तुमचं सिलेक्शन न होण्यामागे कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की तुम्ही फक्त आणि फक्त वाचता MCQ. मग सर कंटेंट कोणता वाचायचा? TCS आणि IBPS ने अजूनही आपला ट्रेंड बदललेला नाहीये. ओके, ते प्रश्न बदलवतात पण टॉपिक त्यांचे फायनल आहे. म्हणून तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना या 3 महिन्यात जर सिलेक्शन घ्यायचं आहे, PMC, seed, तुमचं ठाणे महानगरपालिका, महाट्रान्सको, WRD, WCD और समवॉट PWD सुद्धा जर तुम्ही पकडलं, पण 3 ते 4 महिन्यात जर सिलेक्शन घ्यायचं आहे तर तुम्हाला तो ट्रेंड ओळखता आला पाहिजे. म्हणून TCS आणि IBPS नी मागच्या 18 महिन्यामध्ये, लास्ट 18 मंथ्स मध्ये जे कोणत्या सब्जेक्टच्या ज्या कोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारलाय, फॉर एक्झाम्पल जिओटेक, आणि जिओटेकचे जर ते 30 टॉपिकवरती प्रश्न विचारत असेल तर ते 30 टॉपिक तुम्हाला कन्सेप्ट वाईज समजून सांगितल्या जाणार. अशा टेक्निकलचे 14ही सब्जेक्टचे TCS IBPS नी 18 महिन्यात जे कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले हे सगळ्या टॉपिकचं तुम्हाला कन्सेप्ट वाईज आपण ऑल कन्सेप्ट त्या ठिकाणी शिकवणार आहे, जेणेकरून पुढच्या एक्झाममध्ये TCS नी त्या टॉपिकवर दुसरा जर प्रश्न विचारला तर तुमच्या एकाही विद्यार्थ्याचं ते उत्तर चुकलेलं पाहिजे नाही. त्यासाठी MCQ न घेता आता पूर्ण त्यांचे टॉपिक तुम्हाला समजून सांगितला जाणार. बॅचची सुरुवात होते 22 सप्टेंबर पासून. फीस फक्त आणि फक्त इंजिनियर्स डे निमित्ताने फीस फक्त आणि फक्त आपण केली आहे 799, 799 रुपयामध्ये तुम्ही 3 महिन्यामध्ये तुमचं सिलेक्शनची गॅरंटी घेऊ शकता. लक्षात घ्या, कारण की आपण सगळे टॉपिक त्यांचे तुम्हाला परत शिकवणार आहे. बॅचची सुरुवात 22 सप्टेंबर पासून होत आहे. 16 सप्टेंबर पर्यंतच आपण याचे ऍडमिशन घेणार आहे. विद्यार्थ्यांना माहित आहे, एकदा मी ऍडमिशन क्लोज केलं की परत मी त्या री ओपन करणार नाही. लाईक MCQ बॅचमध्ये तुम्ही भरपूर विद्यार्थ्यांनी मागणी केली ती ओपन करा, मी ओपन केलेले नाही. 16 सप्टेंबर पर्यंतच मी याचे ऍडमिशन घेणार. ज्या विद्यार्थ्यांना याचे ऍडमिशन घ्यायचे आहे त्यांनी खाली दिलेल्या लिंकवरती, डिस्क्रिप्शनला पण लिंक आहे, तुम्ही आपल्या the infinity सिव्हिलच्या ॲपवरून किंवा डायरेक्टली 8686349494 ओके या नंबरवरती कॉल करून सुद्धा तुम्ही याची ऍडमिशन करू शकता. रिव्हिजनची पण गरज पडणार नाही. दिवाळी आता पोस्ट नंतरच हे या बॅचचा आता आपलं हे राहणार आहे आणि संपूर्ण कन्सेप्ट आपण याच्यामध्ये तुम्हाला शिकवणार आहे फक्त आणि फक्त 799 रुपयाला. तसं आपल्याकडे अंतिमशस्त्र merit batch, foundation batch for civil engineering, WRD WCD सगळ्या एक्झामसाठी foundation batch, technical non technical दोन्ही या बॅचमध्ये शिकवलं जाणार. ही बॅचची सुरुवात सुद्धा 8 सप्टेंबर पासून झाली आहे. फक्त आणि फक्त 5999 रुपयाला तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. भूमी अभिलेखची बॅच सुद्धा आपल्याकडे 8 सप्टेंबर पासूनच सुरू झालेली आहे. 999 रुपयाला तुम्हाला भूमी अभिलेखचे स्पेशल बॅच भेटणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना भूमी अभिलेख किंवा अंतिमशस्त्र मेरिट बॅच जॉईन करायची त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची सुद्धा इन्क्वायरी करू शकता. आणखी काही अडचण असेल तर हे 3 नंबर तुमच्याकडे आपण दिलेले आहे, 3 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.